पुरावे मला नव्हे अनिल थत्तेना मागा खडसेंचे महाजनांना प्रति आव्हान पत्रकार अनिल थत्ते यांनी गिरीश महाजन यांच्या केलेल्या बातमीच्या आधारे मी त्यांच्यावर आरोप केले आहेत यामुळे महाजनांनी मला नाही तर अनिल थत्ते यांच्याकडे पुरावे मागावेत असं प्रति आव्हान आमदार एकनाथ खडसे यांनी मंत्री महाजन यांना दिलं आहे एका आय एस महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं हा आरोप मी स्वतः केलेला नाही हा आरोप गगनवेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहांचा उल्लेख केलेला आहे की के अमित शहांकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं त्यामुळे उगाचाच गिरीश महाजनाने माझ्या नावाचं नाव घेऊन ना आदळ अपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील अन्य काही सांगायचं तर अनिल थत्त्यांशी मागावे ना नाथाभोला कशाला पुरावे मागत राहत आहेत आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे त त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा अन्यथा अनिल थत्तेंवर काही कार्यवाही करायची असेल तर ते तुम्ही करा, करा। पण उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता नाथाभाऊनं कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की के आय एस अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आलो मी केलं नाही तो अनिल थत्तेंच्या त्या चॅनलचा हवाला देऊन मी बोललो होतो मेरा रिपोर्ट एन मराठी जळगाव